नमस्कार मित्रांनो, Shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, आकाश भूमीचे केस मोकळे सोडण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र यावेळेस भूमी त्याला पकडते. भूमी त्याला म्हणत असते, आज तुझी झोप पूर्ण झाल्यामुळे तुला मस्ती सुचत आहे ना? आणि त्यावरती आकाश हसतच हो म्हणत असतो. त्यानंतर भूमी आकाशकडे एकटक पाहतच राहते. त्यामुळे आकाश तिला काय झालं आहे ते विचारतो. त्यावरती भूमी त्याला म्हणते, ज्यावेळी तू बेडवरती झोपलेला होता त्यावेळी मला तुझ्याकडे अजिबात बघवत नव्हतं. त्या आकाशपेक्षा असा मस्ती करणारा हसणारा आकाश मला फार आवडतो. त्यावरती घाबरूनच आकाश भूमीला विचारतो, म्हणजे आपल्याकडे तर दोन दोन आकाश आहेत का? आणि त्याचा हा प्रश्न ऐकून भूमी हसायला सुरुवात करते. भूमी त्यावरती म्हणत असते, अरे मी असंच बोलले, तू त्याच्याकडे एवढं लक्ष नको देऊ. आकाश पुन्हा सायकल राणीला विचारतो, सायकल राणी अगं तू मला सायकल चालवायला कधी शिकवणार आहेस? त्यावरती भूमी त्याला सांगते, तू आधी आंघोळ करून घे, नंतर नाश्ता कर, मग आपण सायकल शिकायला जाऊ. ते ऐकून आकाश खूप खुश होतो. नंतर तो पटकन बाथरूममध्ये जाण्यासाठी निघतो, परंतु तो आतमध्ये जाऊन पुन्हा बाहेर येतो आणि भूमीचे केस सोडतो आणि भूमीला सांगतो, तू अशीच फार सुंदर दिसते, त्यामुळे केस बांधू नको, असेच मोकळे सोड. त्यावरती भूमी आकाशकडे तर बघतच राहते. त्यानंतर भूमी तिचे केस न बांधता मोकळे सोडून देते. भूमी रूममधून बाहेर निघालेली असते. त्यानंतर तिची आणि पौर्णिमाची भेट होते. पौर्णिमा विचारत असते की आकाश भाऊजी कसे आहेत? त्यावरती भूमी सांगत असते की तो आता खूप खुश आहे आणि त्याची पूर्ण झोप झाल्यामुळे तो आता मस्ती देखील करतोय. त्यावरती पौर्णिमा वैतागूनच म्हणते, हो ठीक आहे, परंतु हे मला का सांगतेस तू? भूमी म्हणते, कारण की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही हे सांगण्यासाठी. त्यानंतर भूमी तिथून निघून जाते. मात्र पौर्णिमा फारच चिडलेली असते. ती मनातच म्हणत असते की ही मला कावळा म्हणून गेली, परंतु ही कोण आहे काय माहीत. ती मनाशीच म्हणत असते की जेव्हा कावळा टोच मारतो तेव्हा देवच आठवतो, हे लक्षात ठेवू. ती मनाशीच म्हणत असते, एकदा की मला अभिच्या आईचं सिक्रेट कळालं की तुझा आणि त्यांचा रिमोट माझ्याकडेच असणार आहे, लक्षात ठेव. त्यानंतर ती पौर्णिमा तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आकाश रागिनी आत्या आणि आजीला सांगत असतो की सायकल राणी आज मला सायकल चालवायला शिकवणार आहे आणि ते ऐकून आजीला फार आनंद होतो. मात्र रागिनी आणि अभि आकाशकडे रागानेच बघत असतात. त्याचवेळी भूमीसुद्धा आकाशसाठी दूध घेऊन तिथे येते. सर्वांना सांगते की आता आकाश बरा आहे, झोप पूर्ण झाल्यामुळे तो सकाळपासूनच मस्ती करत आहे. तेव्हा आकाश तिला म्हणतो की मला दूध नकोय, मी रघु काकांसोबत बाहेर जातो आणि तू सुद्धा लवकर बाहेर ये आणि मला सायकल शिकव. त्यानंतर तो बाहेर निघून जातो. रागिनी भूमीला म्हणत असते की तू आता आकाशला चांगली सांभाळते या गोष्टीवर तर आमचा विश्वास बसत चाललाय, परंतु मी तुला एक गोष्टीची आठवण करून देते. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं आठवतंय ना, की आकाशच्या मेंदूवरती ताण येईल अशी कोणती गोष्ट त्याला करायला लावायची नाही. त्यावरती भूमी म्हणते की आता तुम्ही बघितलं ना, आकाश किती खुश होता, त्याने स्वतःहून माझ्याकडे सायकल शिकण्याचा हट्ट केलाय. त्यावरती रागिनी आत्या म्हणतात की सायकलचं तर ठीक आहे ग, परंतु तू त्याच्या शाळेविषयी काही विचार केला आहे का? त्या प्रश्न ऐकून भूमीला देखील प्रश्न पडतो, ती देखील विचारात पडते. या गोष्टीवरती आजी देखील भूमीला सजेशन देते की जर त्याच्या मेंदूवरती ताण येत असेल आणि त्याच्यातून त्याला त्रास होणार असेल तर तू थोड्या दिवसांसाठी त्याची शाळा बंद ठेव. शेवटी भूमी देखील हो म्हणते आणि काही दिवस आकाशची शाळा ती बंद ठेवणार असा निर्णय देत. यामुळे रागिनी आणि अभिच्या मनात लड्डू फुटत असतात. भूमी देखील आकाशला सायकल शिकवण्यासाठी बाहेर निघून जाते. रागिनी आत्या व अभि एकमेकांकडे बघून हसत असतात. ही गोष्ट पौर्णिमा बघते. तर रागिनी घरातून आकाश व भूमीला बघत असतात. रागिनी म्हणत असते की भूमी, तू त्याची गोळी तर बंद करू शकली नाही, परंतु मी त्याची शाळा बंद करून दाखवली. नेमकं काय झालंय हे तुला कळण्याच्या आतच मी पुढचा डाव आता टाकलेला असेल, असं ती हसतच आकाश आणि भूमीकडे बघत. त्याचवेळी पौर्णिमा तिथे येते. ती रागिनीला म्हणते, आई तुम्हाला भूमीचं वागणं अजिबात आवडत नाही ना? तुम्ही तिला किती वेळा नाही म्हणून सांगितलं आहे, मात्र तरीही ती आकाश भाऊजींना काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते. ती माहेरी होती तेव्हा देखील असंच करायची. आणि पौर्णिमाचं हे बोलणं ऐकून रागिनी खूप चिडते. तू एक बहीण आणि सून म्हणून नालायक तर ठरलीच आहे, परंतु एक बायको म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखव. ती भूमी बघ, स्वतःच्या नवऱ्यासाठी जीवाचं रान करत आहे. रागिनी मात्र पौर्णिमावरती रागवत असते. रागिनी म्हणते, माझा मेंदू आणि माझे कान एकमेकांशी सतत संवाद साधत असतात. तू आता जी भुनभुन केली ना ती भुनभुन पुन्हा करू नकोस. अशा प्रकारे रागवूनच रागिनी तिथून निघून जाते. पौर्णिमाला देखील राग आलेला असतो. तर दुसरीकडे भूमी आकाशला सायकल शिकवण्याचा प्रयत्न करत असते. सायकल शिकत असताना आकाशचा अचानक तोल जातो, मात्र भूमी त्याला सावरते. ते दोघेही एकमेकांकडे एकटक पाहतच राहतात. त्यानंतर भूमीला हसू येतं. भूमी आकाशला सांगत असते की मी तुझी सायकल व्यवस्थित पकडली आहे, तू पडणार नाही, घाबरू नको, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? त्यावरती आकाश हो म्हणतो. भूमी त्याला सांगते की तू पॅडल मारत राहा, की कसलीही काळजी करू नको. त्यावरती आकाश हो म्हणतो आणि हळूहळू पॅडल मारायला सुरुवात करतो. काही वेळाने भूमी त्याची सायकल सोडून देते. आकाश थोडासा घाबरतो, परंतु भूमी त्याला धीर देत म्हणते की तू पॅडल मारत राहा. मग आकाश सायकल सावरत व्यवस्थित सायकल चालवू लागतो आणि हे बघून भूमी आणि रघु काकांना फारच आनंद होत असतो. मात्र अचानक सायकलची चेन पडते, त्यामुळे आकाश थांबतो. त्यानंतर भूमी सायकलची चेन बसवायला सुरुवात करते. त्यानंतर रघु काका म्हणतात की मालकीनबाई, तुम्ही हे कशासाठी करताय? त्यावरती भूमी म्हणते, रघु काका तुम्ही अजिबात काळजी करू नका, या गोष्टींची मला सवय आहे. त्यावरती आकाश म्हणत असतो, रघु काका अहो ही सायकल राणी आहे, हिला सायकलचं सर्व कळतं. भूमी सायकलची चेन बसवत असते, परंतु तिला ऊन लागत असतं. ही गोष्ट आकाशच्या लक्षात येते. मग तो लगेच सायकल राणीसाठी छत्री घेऊन येतो. हे बघून भूमीला मात्र फारच आनंद होतो. मग ती सायकलला चेन बसवते. भूमीचा चेनला लागलेला काळा हात चेहऱ्याला लागतो आणि ते पाहून आकाश म्हणत असतो, तू तर सायकल राणी तू तर काळा जोकर झाली आहेस. आणि आता हे ऐकून भूमी मात्र चिडते. आकाश म्हणतो, सायकल राणी तू अजिबात चिडू नको आणि स्वतःच्या हाताने ते अजिबात साफ करू नको, तू तुझा चेहरा अजून काळा करून घेत आहे. त्यानंतर आकाश भूमीच्या चेहऱ्यावरलं ते काळं पुसण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातच भूमी मुद्दामच आकाशच्या नाकावरती काळं लावते. त्या दोघांची मजा मस्ती चालू असते. मात्र पौर्णिमा वरून बघते. त्यांची मजा मस्ती बघून तिला फारच राग येत असतो. ती रागातच त्यांच्या रूममध्ये निघून जाते. ती आरसा फोडून टाकते, कारण तिला त्यामध्ये भूमी आणि आकाशचे हसणारे चेहरे दिसत असतात. आरशाच्या काचा खाली पडलेल्या असतात, त्याच्यामध्ये तिला भूमी दिसत असते. ती आरशाच्या काचा हातात घेऊन म्हणते की एक दिवस भूमी आणि आकाशच्या नात्याचे देखील असेच काचोळे काचोळे होणार. तर दुसरीकडे रागिनी काकू ज्यूसचे ग्लास ज्यूसचे ग्लास घेऊन आकाशच्या रूममध्ये जाते. त्यावेळी भूमी तिथे नसते, मात्र आकाश आंघोळ करत असतो. ही संधी बघून रागिनी आकाशच्या ज्यूसमध्ये गोळी मिक्स करते. मात्र त्याच वेळी भूमी तिथे येते, त्यामुळे रागिनी मात्र खूपच घाबरते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा भाग इथे संपतो. आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत, रागिनी येताना तीन ग्लास घेऊन आलेली असते आणि त्या तीन ग्लासापैकी एका ग्लासामध्ये तिने गोळी मिक्स केलेली असते. मात्र त्यानंतर आकाश भूमीला गोष्ट सांगता सांगता त्या सर्व ग्लासांची अदलाबदली करतो, त्यामुळं रागिनी मात्र फारच घाबरते. त्यानंतर आकाश त्या तीन ग्लासपैकी एक ग्लास स्वतःकडे ठेवतो आणि उरलेले दोन ग्लास भूमी आणि रागिनीला देतो. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा.